नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshanमध्ये आपलं स्वागत. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सुमारे तीस हजाराहून अधिक आणि पुण्यातील चौदाशे कंत्राटी कामगार येत्या एकोणीस तारखेपासून संपावर जाणार आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या अनेक दिवस प्रलंबित आहेत. शासन त्याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा आहे, पण त्याकरता त्यांनी आरोग्यसेवेत जनतेला वेठीस धरलं हे सुद्धा कितपत योग्य, जाणून घेऊयात त्यांची भूमिका.
सर, शासनातर्फे दोन हजार चोवीसला चौदा मार्चला शा न- शासन निर्णय जारी केला होता की तीस टक्के दा जागा ज्या आहेत त्या एन एच एम अंतर्गत असलेल्या कर्मचारी, कंत्राटी अधिकारी कर वर्गासाठी अ, राखीव ठेवण्यात आण- येणार होत्या. पण अद्याप तसं झालेलं नाही. फक्त दोनच अ, केडर हे जे वाहन चालक आणि शिपाई आहे तेच भरले गेलेले आहेत. तीस टक्के जे जागा चोवीसच्या आणि पंचवीसच्या ज्या भरणार होत्या त्या अद्याप भरल्या गेलेल्या नाही आहेत. तो शासन निर्णय अद्याप पूर्ण केलेला नाही, त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही आहे. त्या कारणास्तव आम्हाला हा संप करणं भाग पडलेला आहे. आणि ह्यामध्ये महाराष्ट्रात बरेचसे आमचे जवळपास अडतीस हजार कर्मचारी आहेत की जे अ, संपामध्ये उतरलेले आहेत आणि आपल्या मागण्या अ, मागण्यांसाठी ते उभे आहेत. गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून एन एच एममध्ये काम करणारे जे अधिकारी व कर्मचारी आहेत ते अतिशय तुटपुंज्या पगारावरती काम करतात आहेत. अ, त्यांना आपला उदरनिर्वाह करणं पण अवघड झालेलं आहे. आणि ह्यासाठी आमची मागणी आहे शासनाला की त्यांनी कृपया आमच्या अ, शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी व आमच्या मंडळींना सामावून घ्यावं.